घाटी गटामध्ये पाचव्या क्रमांकावर बसलेली गाडी
तास क्रमांक एक वरून पाहिलेली गाडी तुषार शेठ लांजे लांजेकर
कळमुंडी, तुषार शेठ लांजेकर कळमुंडी सुंदर गाडी पळाली. डावीकडे पळाला देसाई साहेबांचा शिवा आणि उजवीकडे पळाला या मैदानावरचा गेल्या वर्षीचा विजेता हरेकर मामांचा राकोस. सुंदर अशी गाडी पळाली तेजा ड्रायव्हरनं. गाडी पाच नंबरसाठी पात्र.
तास क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी आरवी केळकर कापसाळ.
आरवी केळसकर कपसाळ. उजवीकडे पळाला लक्ष आणि डावीकडे पळाला बब्या. सुंदर अशी गाडी पळाली. गाडीचा ड्रायव्हर होता तेजस पाटील. गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र.
तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पवनाई प्रसन्न निवळी या गाडीचा तिथे क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीकडे पळाला शंभू, उजवीकडे पळाला रामचंद्र होमले आणि सागर होमले यांचा शंभू आणि डावीकडे पळाला ठाकूरने एक्सप्रेस शंकर. गाडीचा ड्रायव्हर होता रामू होमले आगवेकर. गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र. यानंतर दुसरा क्रमांक.
खरोखर दोन गाड्यांमध्ये अट्टी आणि तट्टीची लढत पाहायला मिळाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी समीर तावडे संजीवन चव्हाण जोमडी या गाडीचा दोन नंबर आला.
तास क्रमांक तीन वर पळालेली गाडी भैरी भवानी प्रसन्न कालभैरव प्रसन्न झोंबडी पद्मावती प्रसन्न मार्गतामाने समीर शेठ तावडे संजीवन चव्हाण सोना चव्हाण यांचा उजवीकडे पळाला गौऱ्या आणि डावीकडे पळाला शंभू. गाडीचा ड्रायव्हर होता कोकण केसरी मनोहर चाळके. गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र.
तास क्रमांक चार वरून पाहिलेली गाडी एक नंबरचा मानकरी गंगादेव प्रसन्न अलोरे विश्वजित देवरे.
या ठिकाणी कळमुंडी ग्रामस्थ आणि मार्गतामाने ग्रामस्थ यांनी आयोजित केलेली महाराज केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरं या जिल्हास्तरीय मैदानाचा या वर्षीचा एक नंबरचा मानकरी. उजवीकडे पळाला वजीर आणि डावीकडे पळाला टिटवी. गाडीचा ड्रायव्हर होता आबा ड्रायव्हर अबाईची वाडी विश्वजित देवरे गंगादेवी प्रसन्न या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद. सर्वच विजेत्यांचं अभिनंदन. आपण लगेचच आता बक्षीस समारंभाकडे वळूया. चला.